कितीही कठीण काळ असला तरी तुम्हाला आतून मजबूत बनवण्यासाठी या काही खास ट्रिक्स मी आज घेऊन आली आहे. चॅनेल जर नवीन असाल तर माझ्या Thoughts या चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतरांबरोबर शेअर करायला मात्र विसरू नका. कितीही जीवनामध्ये कठीण काळ असो तरी लढण्याची ताकद देण्यासाठी या काही खास गोष्टी आहेत, त्या नेहमी लक्षात ठेवा. पहा, सत्य हे जोपर्यंत चप्पल घालत नाही तोपर्यंत खोटं मात्र गावभर फिरून आलेलं असतं. ज्या लोकांनी तुम्हाला आपलं मानून सोडून दिलं त्या लोकांचे नेहमीच आभार माना, कारण त्या लोकांमुळेच आपल्या तुमच्या लक्षात येईल की आपली वाटणारी प्रत्येक गोष्ट ही आपली नसते. एका गोष्टीवर नेहमी भरोसा ठेवा, देव जेव्हा दुसरा दरवाजा उघडत असतो तोपर्यंत आपला पहिला दरवाजा बंद करत नाही. खऱ्या माणसाचं व्यक्तिमत्व हे मिठासारखं असतं. जेव्हा तो बरोबर असतो त्यावेळी कोणाचेही त्याच्याकडे लक्ष नसतं आणि जेव्हा तो बरोबर नसतो तेव्हा सगळ्याच गोष्टींची चव ही बिघडून जाते. बऱ्याचदा बोललेले शब्द, गेलेला वेळ आणि तुटलेला भरोसा हा कधीही परत येत नाही. कोणत्याही व्यक्तीबद्दल मत बनवण्यापूर्वी त्याच्याबरोबर एकदा नक्की बोलून पहा, कारण दुसऱ्यांनी सांगितलेली गोष्ट ही बऱ्याचदा अफवा आणि खोटी असू शकते. त्यांच्याजवळ आपले लोक असतात जे त्यांच्याबरोबर भांडण करत नसतात, पण ज्यांच्याजवळ आपले लोक नसतात ते त्यांना भेटण्यासाठी देखील तळमळतात. आयुष्यामध्ये आपल्याला खूप प्रकारचे लोक भेटतील. काही लोक आपल्याला फायदा घेतात तर काही लोक हे आधार देतात. पण या दोघांमध्ये फरक फक्त इतकाच आहे की फायदा घेणारे डोक्यात जातात आणि आधार देणारे मात्र मनामध्ये राहतात. मी श्रेष्ठ आहे हा तुमचा आत्मविश्वास आहे, पण मीच श्रेष्ठ आहे हा अहंकार आहे. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, प्रार्थना कधीही वाया जात नाही. फक्त योग्य वेळ आली की ती पूर्ण होते. आपण फक्त भगवंतावरती विश्वास ठेवायला हवा. कोणतीही गोष्ट, व्यक्ती फक्त एकाच गोष्टीमुळे एकटी पडते जेव्हा त्यांचे स्वतःचे लोक त्याला साथ देणं सोडून देतात. आयुष्यामध्ये नेहमी खुश राहायचं असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, इथं तुम्हाला तुमच्या रडण्यामुळे कोणालाही फरक पडत नाही. ज्या व्यक्तीचं मन स्वच्छ असतं दुनिया त्याच लोकांना जास्त रडवते. भरोसा नसेल तर स्वतःला पहा. इज्जतदार लोकच दुसऱ्यांना इज्जत देतात. ज्यांना स्वतःलाच काही इज्जत नाही ते लोक दुसऱ्यांना काय इज्जत देणार. मोठ्या लोकांबरोबर नातं ठेवलं तर फक्त सल्ला मिळेल, पण स्वतःच्याच लेवलवाल्यांबरोबर जर नातं ठेवलं तर ते अर्ध्या रात्रीसुद्धा तुमच्या संकटाच्या वेळी मदतीला नक्कीच धावून येतील. तुम्हाला आयुष्य मिळालं आहे तर काहीतरी ध्येय ठेवा. फक्त श्वास घेत वेळ वाया घालवणे हे आयुष्य नसतं. काहीतरी कर्तृत्व करण्याची क्षमता तुमच्यामध्ये आहे आणि ते तुम्ही करावं. हे जग फक्त आनंदामध्येच तुमची साथ देतं, म्हणून तुमचे अश्रू आणि दुःख हे नेहमी लपवून ठेवा, ते कोणालाही सांगत बसू नका. नातेवाईक तुम्हाला म्हणतात आयुष्यामध्ये खूप प्रगती करा, मन पण विचार मनाला सांगतो आला की नातेवाईक तुमची प्रगती सहन करू शकतील का?
जगामध्ये सगळ्यांबरोबर भांडता येतं, पण आपल्या लोकांबरोबर भांडता येत नाही, कारण त्यांच्याबरोबर आपल्याला जिंकायचं नसतं तर जगायचं असतं. जर तुम्हाला कोणी समजून घेत नसेल तर टेन्शन घेऊ नका, कारण चांगली पुस्तकं आणि चांगल्या लोकांना समजून घेण्यासाठी डोकं असावं लागतं. विश्वास ठेवा, जेव्हा तुम्ही कोणाबरोबर काहीतरी चांगली गोष्ट करता त्यावेळी तुमच्यासाठी देखील कुठे ना कुठे काहीतरी चांगलं घडत असतं. कोणाचंही मन दुखावणं समुद्रामध्ये फेकलेल्या एका दगडासारखं आहे. तो दगड समुद्रामध्ये किती खोल जाईल याचा अंदाज लावणं देखील अवघड आहे. स्वतःला नेहमी कोणत्या ना कोणत्या कामामध्ये गुंतवून ठेवा. कामामध्ये गुंतवणं, कारण कामामध्ये गुंतलेल्या माणसाला दुःखी होण्यासाठी आणि विचार करण्यासाठी वेळच मिळत नाही. ज्यांना समजून घ्यायचं नसतं त्यांना जगभरातले सगळे ग्रंथ दिले तरी त्यांना समजत नाही, आणि ज्यांना समजूनच घ्यायचं असतं त्यांना शांत राहिले तरी सगळं काही कळून जातं. जगामध्ये फक्त आणि फक्त पैसे असल्याने कोणीही श्रीमंत होत नाही, तर स्वभाव असेल चांगला आणि मन असेल चांगलं तर त्या व्यक्तीपेक्षा श्रीमंत हा दुसरा कोणीही असू शकत नाही. पायाला झालेली जखम ही सांभाळून चालायला शिकवते आणि मनाला झालेली जखम ही समजूतदारपणाने आयुष्य जगायला शिकवते. दुश्मन तेव्हाच सफल होतात जेव्हा त्यांच्या मागे आपल्याला कोणाचा तरी हात असतो. वेळेनुसार स्वतःला बदला किंवा वेळच बदलवा. अडचणींना दोष देऊ नका. परिस्थिती ही प्रत्येक परिस्थितीमध्ये चालायला शिकवत असते. प्रत्येक व्यक्तीमध्ये काही ना काही टॅलेंट असतं, पण तो दुसऱ्यांसारखे बनण्याच्या नादात ते स्वतः घालून बसतो. माणसाला माणूस धोका देत नाही, तर त्याने दुसऱ्या लोकांकडून ठेवलेल्या या अपेक्षा म्हणजेच त्याला मिळालेला धोका असतो. उगवता सूर्य आणि पळणाऱ्या घोड्याचे फोटो घरामध्ये लावून सफलता मिळत नाही, तर सफलता आणि यश मिळवण्यासाठी सूर्य उगवायच्या अगोदर उठावं लागतं आणि घोड्यासारखं पळावं देखील लागतं. फक्त जिंकणाराच माणूस नाही, तर कुठे हरायचं आहे हे माहीत असलेला माणूस हा विजेताच असतो. लोकांच्या वाईट वागण्याला तुम्हीच उत्तर देत बसलात तर वेळ काय करणार? त्यामुळे थोड्या काळासाठी गप्प राहा. वेळ ही खूपच त्यांना योग्य उत्तर देईल. लोकांना बदलताना पाहून तुम्ही वाईट वाटून घेऊ नका. जे बदलले आहेत त्यांच्या आयुष्यापासून दूर निघून जा. जे मनाने चांगले आहेत, स्वार्थी लोक त्यांचा खूप फायदा घेतात. ज्या व्यक्तींना तुमच्याबद्दल भावना आहे, ज्या व्यक्तींना तुमच्याबद्दल आपुलकी आहे, अशा लोकांना जपायला शिका. अशी लोकं ही आपल्या हिताची असतात हे नेहमी लक्षात ठेवा.
ज्या लोकांना आपल्याबद्दल किंवा ज्या व्यक्तींना तुमच्या शब्दांचे महत्त्वच नाही, अशा व्यक्तींसमोर रडण्यात काहीही अर्थ नसतो. अशा व्यक्तींसमोर गप्प राहणंच हे योग्य उत्तर असतं. पाण्याला तुम्ही कितीही गरम करा, पण तो थोड्या वेळाने त्याच्या मूळ स्वभावात येतोच, म्हणजे गार होतो. त्याचप्रमाणे माणसाला कितीही राग येऊ देत, थोड्या वेळाने तो त्याच्या मूळ स्वभावात येतोच, म्हणजे शांत होतो. त्यामुळे तुम्हाला कितीही राग आला तरी तो येऊ द्या, पण थोडा वेळ शांत राहा. तुमचा राग शांत होईल, पण रागात चुकीची पावलं उचलू नका. पाण्यामध्ये पडल्याने कोणाचाही मृत्यू होत नाही. मृत्यू तेव्हा होतो जेव्हा त्याला स्वतःला पोहता येत नाही. देव आपल्याला कधीच शिक्षा करत नाही, आपली कर्मच आपल्याला शिक्षा देतात. त्यामुळे कर्म नेहमी हे विचार करून केले पाहिजे. कर्माचं फळ हे नेहमी भोगावंच लागतं. ज्याप्रमाणे कोळशाला कितीही तुम्ही दुधामध्ये बुडून ठेवले तरी तो पांढराच होत नाही, त्याप्रमाणे काही लोकांपासून कितीही चांगलं वागलं तरी ते कधीही सुधरत नाहीत. अहंकार आणि संस्कारामध्ये फरक असतो. अहंकार दुसऱ्यांना कमी लेखून खुश होतो, पण संस्कार समोरच्याला इज्जत देऊन खुश होतात. इज्जत तर प्रत्येक माणसाला पाहिजे असते, पण ती द्यायला माणूस विसरतो. लोक सोडून जातील या विचाराने कधीही घाबरू नका. घाबरा या विचाराने की लोकांचा विचार करता करता तुम्ही स्वतःलाच हरवून बसलात. लोक इन्कम टॅक्सचा एक वर्षाचा हिशोब द्यायला घाबरतात. थोडा विचार करा, देव जेव्हा पूर्ण आयुष्याचा हिशोब करेल तेव्हा तुमचे काय होईल? ज्या माणसाच्या वाट्याला प्रमाणापेक्षाही जास्त दुःख येत असतं असा माणूस रडत नाही, तर तो कायमचा शांत होतो. यश मिळाल्यानंतर मिठाई मागणारे लोक तेच असतात जे अडचणींच्या वेळी तुमची हिंमत द्यायला आणि तुमची हिंमत कमी करायला उभे होते. अशा लोकांना पण दारात उभे करू नका. कोणत्याही गोष्टी पटकन स्वतः समजून घेतल्या तर प्रश्नच नाही, पण त्याच गोष्टी आयुष्याने शिकवल्या तर मात्र रडायची वेळ येते. जीवनात या गोष्टींना महत्त्व नाही की तुम्ही आयुष्यामध्ये सफल आहात की नाही, तर महत्त्व या गोष्टीला आहे की तुमच्यामध्ये जे टॅलेंट आहे तेवढे तुम्ही तर सफल आहात की नाही, त्या टॅलेंटला तुम्ही जगासमोर प्रेझेंट केलं आहे की नाही. आयुष्यामध्ये कधी अशा माणसाबरोबर नातं तुटलं तर वाईट वाटून घेऊ नका जी व्यक्ती त्याची चूक असताना सुद्धा मान्य करत नाही आणि त्या चुकीसाठी तुम्हाला दोषी ठरवते. माणसाची जिद्दच अशी असते की ती त्याला मोठं बनवते आणि बिघडवते देखील. जीवनामध्ये एकटे राहण्याची पण वाईट सवय लावून घ्या, कारण माहीत नाही कधी कुठे कोण साथ सोडून निघून जाईल. कोणत्याही व्यक्तीला धोका देऊन असा विचार करू नका की तुम्ही खूप चालाक आहात. फक्त एवढाच विचार करा की त्या व्यक्तीला तुमच्यावर किती भरोसा आहे, विश्वास किती आहे तो. आयुष्यामध्ये जर कधी यश मिळत नसेल तर पद्धत बदला, तुमचे सिद्धांत बदला.
किंवा तुमचे सिद्धांत बदलू नका, कारण झाडसुद्धा स्वतःची पानं बदलत मूळ नाही. पूर्वीच्या काळी दोन लोक भांडत असतील तर तिसरा येऊन ती भांडण सोडवत असे, पण आजच्या काळामध्ये दोन लोक भांडण असतील तर तिसरा येऊन त्यांचा व्हिडिओ काढतो, नाही तो मिटवतो. बुद्धिमान माणूस स्वतः आणि देवाच्या शिवाय कोणावरही अवलंबून राहत नाही. जे लोक सारखी सारखी हिंमत हरतात त्यांच्यासाठी रस्ते छोटे पडायला लागतात, पण जे लोक कधीही हार मानत नाही त्यांच्यासाठी या जगातील सगळे रस्ते हे कधीही संपत नाहीत. आयुष्यामध्ये कर्म करताना खूप विचार करून केलं पाहिजे, कारण कोणाचीही प्रार्थना ही खाली जात नाही आणि कोणाचीही हाय ही सुद्धा खाली जात नाही. ऊन कितीही कडक असलं तरी समुद्राच्या पाण्याला अडू शकत नाही. त्याप्रमाणेच तुमच्या आयुष्यामध्ये कितीही हार असली, कितीही दुःख असलं तरीही पुढे जाण्याच्या आशेचा समुद्र तुमच्याकडे असेल तर तुम्हाला काहीही फरक पडणार नाही. तुम्हाला कोणासमोरही तुम्ही चांगले असल्याचा पुरावा द्यायची गरज नाही. तुम्ही त्यांच्यासाठी अनमोल आहात जे तुम्हाला समजून घेतात. घराचं अंगण छोटं असलं तरी चालेल, पण मन मात्र मोठं असलं पाहिजे, कारण लोक घर पाहून नाही तर मन पाहून आणि त्या मनाचं मोठेपण पाहूनच पाहुणचार करायला येतात. घर हे फक्त पोकळवासा म्हणतात त्या पद्धतीने असतं.